नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या सव्वीस सप्टेंबर ललिता पंचमी आहे. तर या दिवशी आपल्याला ललिता देवीला अठ्ठेचाळीस दुर्वा अर्पण करायचेत. त्या तुम्ही तुमच्या कुलदेवीला पण करू शकता. तर आपल्याला उजव्या हातामध्ये अठ्ठेचाळीस दुर्वांची जुडी घ्यायची आहे. त्याच्यावर आपल्याला जो स्क्रीनवर मंत्र दिसतोय तो एकावन्न वेळा म्हणायचा आहे आणि मग ती देवीला अर्पण करायचे. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी कुंकुमार्चन करायचं आहे. आता जर तुमच्याकडे ललिता देवीचा फोटो असेल तर त्याच्यावर करा किंवा श्रीयंत्रावर केलं तरी चालेल. हे कुंकुमार्चन करताना आपल्याला ललिता सहस्रनामाचं पठण करायचे. एक ओवी झाली की आपल्याला अर्चन करायचे आणि नमो नमः म्हणायचे. हा खूप प्रभावी दिवस आहे, कारण या दिवशी ललिता देवीचं पूजन केलं जातं. महिला या दिवशी उपवास करतात, कारण या दिवशी केलेल्या पूजेचं फळ हे खूप जास्त पटीने मिळतं, कारण ललिता पंचमी ही वर्षातून फक्त एकदाच येते. तर अशी ही पूजा तुम्ही नक्की करा आणि या दिवशी देवीला अठ्ठेचाळीस दुर्वा अर्पण करायचे. तर ही छोटीशी माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. सर्वांना श्री स्वामी समर्थ.